Hello friends, good morning, welcome back to my channel. आणि जस्ट आता मी झोपेतून उठली. माझे दोन्ही मुलं झोपलेलेच आहे. आई बनवत आहे वरती वड्या. तर विदर्भामध्ये बाराही महिने स्टोअर करत असलेल्या वस्तू बनवल्या जातात. तर आता मी पण वड्या बनवासाठी जात आहे वरती. तर चला तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे विदर्भामध्ये वड्या बनवल्या जातात.
आता सकाळच आहे पण तरी ऊन दिसत आहे बाहेर. आता नऊ वाजत आलेले आहेत आणि दिसत असेल ऊन आहे आलेली. आणि हे बघा, आई आणि वहिनी कोपऱ्यामध्ये जाऊन वड्या टाकत आहे, कारण तिथे थोडी सावली आहे आणि बाजूबाजूला ऊन आहे. विदर्भामध्ये अशा छोट्या छोट्या वड्या टाकल्या जातात. तर माझी आई लाखाच्या वड्या बनवत आहे.
आणि बघा मस्त वड्या बनत आहे डिझाईनदार.
वड्या बनवायला वेळ खूप लागतो, पण खायला खूप टेस्टी लागतात. आणि काल आम्ही पापड ज्वारीचे काढलेच नाही, बाहेर गेलेलो होतो तर, आणि चांगले वाळलेले आहेत, तर ते आता आम्ही काढूया, कारण की तुम्हाला दिसत असेल काही पापडावरती क्रॅक पण गेलेले आहेत. आणि हे बघा, असे छोटे छोटे अशा वड्या बनवल्या जातात, एकदम छोट्या छोट्या, म्हणजे मग ते फोडायची गरज नसते आणि डायरेक्ट कांदा टमाटर टाकला की मग या वड्या टाकल्या की लगेच पकून जातात आणि खूप टेस्टी वाटतात. आता पावसाळ्यामध्ये भाजीपाला नसला तरी माझ्या घरी तर जास्त वड्याची भाजी बनते.
आता वाजलेले आहेत नऊ आणि ऊन थोडी कडक आली आहे, त्याच्यामुळे मग असंच दुपट्टा वगैरे घेऊन आता आम्ही टाकत आहोत. नाहीतर इथली ऊन इतकी कडक असते की काही वेळातच <laughs> चेहरा पांढराचा काळा होऊन जातो. तर त्याच्यामुळे दुपट्टे वगैरे घेऊन बसलेलो आहोत, कारण वड्या पण टाकणं गरजेचं आहे
वाढलं पाहिजे म्हणा.
आणि वाढल्या पण पाहिजे उन्हात.
संध्याकाळी पुन्हा मजा येत ना.
माझा आवाज हे झाला पूर्ण, माहित नाही थंड पाण्यामुळे का काय.
तर ह्या बघा, या इथे वड्या झालेल्या आहेत आणि हे वाळायसाठी उन्हामध्ये ठेवलेलं आहे आणि अजून परत वड्या बनवणं आमच्या चालू आहे इकडे पण. तर आम्ही तिघ्या मिळून बनवत आहोत. तर आमच्या आता वड्या बनवून झालेल्या आहेत आणि आम्ही आता पापड काढत आहोत ज्वारीचे. तर हे बघा, तुम्हाला दाखवते की ज्वारीचे पापड कशा प्रकारे काढत आहोत आम्ही. तर हे सगळे चांगले वाळलेले आहेत आणि आता याच्यावरती पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर थोडा वेळ असंच राहू द्यायचं, ते मग हळूहळू निघतात. त्याला असं थोडंसं खिचलं की पापड लगेच निघतात.
हेच पापड खायला खूप टेस्टी वाटतं. ॲक्च्युली माझ्या घरी तर तसे सुकलेले पापड होते, पण मला हे पापड असे ओले पापड खायला खूप आवडतात. तर म्हणून माझ्या आईने हे पापड <laughs> स्पेशली माझ्यासाठी बनवलेत. तर असं वाटत आहे की कधी कधी हे पापड माझ्या पोटात जाईल. पापड माझा मुलगा फर्स्ट टाईम खाणार आहे, कारण त्याने याच्या आधी कधीच खाल्लेले पण नव्हते आणि कसे बनवतात मी कारण त्याला सांगत राहते ना, माझे हे आवडते पापड आहे, आम्ही असं करायचो तसं करायचो. पण आज आता तो स्वतः बघत आहे आणि तो पण खूप एन्जॉय करत आहे हे सगळं करण्यामध्ये. त्याला खूप मज्जा येते पापड काढायला, खायला.
मामा कुछ ऐसे कर रहे थे.
हम्म, मामा परफेक्ट ही काम करते. ये देखो.
नहीं, मैंने पूरे बोल दिए.
मामा आपल्या खायसाठी काढून दिलं, दोन तीन पोराला काढून दिलं. असं नाही की बायकोला काढून दिलं, बायकोला काढून दिलं. हा. हम्म.
असे असतात पापड, असे काढायचे आणि असे खायचे.
आवाज नहीं जाएगा.
तर झाले आमचे पापड. आता आम्ही जातो आहोत आता खाली. बाई ग बाई ग. माझ्या घरापासून लग्नाची वरात जात आहे, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त आवाज ऐकू येत असेल. माझ्या घराच्या जवळपास लॉन असल्यामुळे लग्न डेलीचे आता उन्हाळ्यामध्ये असतातच, तर खूप आवाज आवाजच असतो. तर फायनली आमच्या वड्या टाकून झालेल्या आहेत आणि वड्या टाकायला खरंच खूप वेळ लागतं, पण वड्या खायला पण खूप टेस्टी वाटतात आणि स्पेशली लाखाच्या वड्या.
वा. काय बनवायचं?
खूप ऊन आहे बाहेर. तर इतके सारे आईने पापड आणून दिले ज्वारीचे खाण्याकरिता. आमचा सुरू आहे मॉर्निंगचा ब्रेकफास्ट. त्या ब्रेकफास्टमध्ये त्या दिवशी आईने बनवलेल्या पापड्या आहेत, मस्त गरमागरम चाय बनवलेला आहे आणि धापोळे तर आम्ही आधीच खाल्ले. बेबीचा ब्रेकफास्ट झालेला आणि ती आता खेळत आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय फ्रेंड्स.